प्रॉपर्टीवरती मालकी हक्क कसा मिळू शकतो? एखाद्या व्यक्तीच्या सेल्फ एक्वायर्ड म्हणजे स्वकष्टाने मिळवलेल्या प्रॉपर्टीवरती जर मालकी हक्क हवा असेल तर तो त्या व्यक्तीच्या हयातीमध्ये फक्त खरेदी खत, बक्षीसपत्र किंवा जर हक्कसोडपत्र त्या व्यक्तीने करून दिलं तरच मिळू शकतो. आणि त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर जर मृत्यूपत्र केलेलं असेल तर अर्थातच मृत्यूपत्रामध्ये ज्याला ती प्रॉपर्टी दिलेली असेल त्याच्या नावावरती त्याच्यानंतर होईल. पण जर मृत्यूपत्र केलेलं नसेल तर त्या व्यक्तीच्या वारसांना ती प्रॉपर्टी समप्रमाणात दिली जाते. सगळ्यात आधी क्लास 1 एअर्सना दिली जाते, ज्याची लिस्ट तुम्हाला स्क्रीनवर दिसते. त्यांच्या ॲब्सेन्समध्ये क्लास 2 एअर्सना ती प्रॉपर्टी देण्यात येते. दुसरं म्हणजे जर तुम्हाला वडिलोपार्जित जमिनीवरती मालकी हक्क हवा असेल तर एखादी व्यक्ती जेव्हा वडिलोपार्जित मालमत्तेची कोपार्सनर असते तेव्हा तिचा हक्क हा तिच्या जन्मापासूनच निर्माण होतो. त्याच्यामुळे त्याच्यावर तुम्हाला जर मालकी हक्क हवा असेल तर तुम्ही बाकीच्या कोपार्सनर्सच्या मदतीने पार्टिशनची मागणी करू शकता. Point to be noted here, वडिलोपार्जित मालमत्ता ही पार्टिशन झाल्याशिवाय विलने ट्रान्सफर करता येत नाही, कारण तिचं विभाजन झाल्यानंतरच ती तुमची स्वकष्टार्जित म्हणजे self acquired property म्हणून ओळखली जाऊ शकते. वडिलोपार्जित मालमत्ता, ancestral property म्हणजे काय हे थोडक्यात बघायचं असेल तर हे रील बघा. याविषयी जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि जर रील आवडलं असेल तर माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका.